कौतुकाचे चार शब्द किती महत्वाचे आहे हे आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे. तरीही ते शब्द खर्च करताना प्रत्येकजण कुचराई करतं. त्यातून काय साध्य होतं माहिती नाही. उगाचच कधीतरी एखाद्याची तारीफ करून द्या. कधीतरी सांगा कुणाला, तुझा सहवास आवडतो मला. असंच कधीतरी सांगा, तू दिसायला छान आहेस, तुझं हसणं सुंदर आहे. तुमचे हे चार शब्द ना कधी वाया जाणार नाहीत. समोरच्या व्यक्तीचा पूर्ण दिवस बनवून टाकतील. कधी कधी तर पुढले चार दिवस आनंद देऊन जातील. काय ना, थोडेसे शब्द खर्च केल्याने जर कुणाला आनंद मिळत असेल तर तो द्यायला मागे पुढे का पाहावा? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आपण आनंद बघतो ना, तेव्हा आपल्याही आयुष्यातला ताण काहीसा कमी होतो. करून बघा.